शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा, तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं टाकायचं तुम्हाला पीक विमा योजना. इथं पीक विमा योजना आपण इथं एंटर करून घेऊया. तर आता तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे की तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं 100% जमा झालेले आहे. तर आता जे की इथं आल्यानंतर आता इथून जे की स्क्रीन आहे आपण इथून मराठी लँग्वेजमध्ये करून घेऊ. तुमची जी काही लँग्वेज आहे हिंदी पाहिजे असेल हिंदीवरती सिलेक्ट करा, तर इथं जे काही हिंदी इथं येऊन जाईल. तर मराठी पाहिजे असेल तर मराठी सिलेक्ट करा. तर आता तुमच्या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू झाला की नाही ते पाहायचं असेल तर तुम्हाला डॅशबोर्डवरती येऊन इथं चेक करायचं आहे 2024 खरीप आहे की रब्बी आहे. त्यानंतर इथं खरीप असेल तर खरीप सिलेक्ट करा, रब्बी असेल तर रब्बी. प्रधानमंत्री फसल विमा योजना आपलं स्टेट इथं सिलेक्ट करा. त्यानंतर आता इथं तुम्हाला दाखवेल आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट केल्यानंतर आपलं स्टेट इथं महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. तर त्यामध्ये जे काही पीक विमा वाटप राहिलेले जे काही जिल्हे आहेत ते तुम्हाला इथे दाखवेल. अहमदनगरमध्ये 11,086, 3000, अमरावतीमध्ये 37, बुलढाण्यामध्ये. तर आता तुमच्या कोणत्या जिल्ह्यात किती जणांच्या खात्यात पीक विमा जमा झालेला आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर वाशिममध्ये जे आहे 13 जणांच्या, यवतमाळमध्ये जे आहे 45 जणांच्या. तर अशा तुम्हाला टोटल क्लेम पेड इथं पाहायचा. वर्धामध्ये 832, सोलापूरमध्ये 15,869, सातारामध्ये. त्यानंतर इथं सिंधुदुर्गमध्ये काहीच झालेलं नाही, रत्नागिरीमध्ये नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करून घ्या. तर इथून तुम्ही जे काही इयरसुद्धा चेंज करता येणार आहे. रब्बीच्या जागी खरीप करा. पुन्हा आपला स्टेट इथं सिलेक्ट करायचं आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल सर्वच A to Z जिल्ह्यांमध्ये इथं जमा झालेलं आहे. किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे ते तुम्हाला इथं दिसेल. तर आता आपल्याला चेक करायचं की तुमच्या खात्यामध्ये किती जमा झालेला आहे ते पाहण्यासाठी सर्वप्रथम इथं या, ज्यांना कोणाला पीक विमा मिळालेला नाही तर हेल्पवरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर इथं दिसेल तुम्हाला फार्मर कॉर्नर. तर इथून तुम्ही तुमच्या तक्रार देखील कंप्लेंट करू शकता, कंप्लेंट स्टेटस चेक करू शकता. त्यानंतर ज्यांना पीक विमा मिळालाच नाही तर अशांनी तक्रार देखील इथून करता येणार आहे. तर क्रॉप लॉस यावरती क्लिक करून तुम्ही तक्रार नोंदवायची आहे. तर आता कोणत्या खात्यामध्ये जमा झाला तर इथं शेतकरी कॉर्नर यावरती क्लिक करा. तर आता आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्व प्रकारचे Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती सर्वच प्रकारचे योजनेबद्दल माहिती बघायला मिळेल. तर आता याकरिता लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्या शेतकऱ्याचं तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही ते पाहायचं असेल तर त्यांचा मोबाईल नंबर टाका. हा जो कॅप्चा येईल हा कॅप्चा जो दिसत आहे ते कॅप्चा धरा आणि इथं टाका आणि रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करा. तर इथं कॅप्चा जे आपण कॅपिटल स्मॉल जसंच्या तसा तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेतलेला आहे, मोबाईल नंबर टाकू, रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करू.
तर तुमचा जो काही मोबाईल नंबर इथं टाकलेला आहे, जे की तुमच्या याला लिंक आहे, तर इथं त्यावरती एक OTP येईल. OTP आपल्याला आलेला आहे, कॉपी आणि पेस्ट आपण इथं केलेलं आहे. त्यानंतर ज्यांना कोणाला OTP येत नसेल तर त्यांनी रिसेंट OTP करा, सबमिटवरती क्लिक करा. तर इथं तुम्हाला दिसेल की आता खरीप आहे की रब्बी आहे. तर इथं खरीप सिलेक्ट करा. तर आता यांनी खरीपचा पीक विमा भरलेला नाही आहे, तर असं प्रकारचं तुम्हाला दाखवेल. तर आता आपल्याला चेक करायचं आहे पीक विमा. तर इथून तुम्ही 2018, 19, 20, 21, 22, 23 राहिलेला पीक विमा देखील चेक करता येणार आहे. काहीच नाही, यावरती क्लिक करा, खाली दिसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असेल. रब्बी सिलेक्ट करा, रब्बीचे देखील इथं दाखवत आहे. त्याचप्रमाणे इथं दुसरं इयर सिलेक्ट करून बघा, तर याचेसुद्धा दाखवत आहे पैसे जमा झालेले. तर इथं रब्बीचा यांनी भरलेला नाही. तर वाटप आता इथं सुरू झालेलं आहे. तर ज्यांना कोणाला मिळालेला नसेल तर अशाने तक्रार करून देखील मिळवता येणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम येथून चेक करून घ्यायचं आहे. तर आता आल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल एक हेल्पलाईनचं ऑप्शन. तर इथं आल्यानंतर तुम्हाला क्रॉप लॉस यावरती क्लिक करायचं आहे. आता तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे ते मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. हा जो कॅप्चा टाका, OTPवरती क्लिक करा. तर आता तुमची बेसिक माहिती यामध्ये भरायची आहे, कोणत्या पिकाची इथं नुकसान झालेलं काय आहे. तर तुमचं जसं काही अप्रुव्हल येईल तर त्या संदर्भात तुम्हाला इथं कळवल्या जाणार आहे. त्यानंतर इथं जे काही नवीन अपडेट देखील आलेले आहेत. तर आता ज्यांनी कोणी पीक विमा काढलेला असेल त्याचप्रमाणे याची जी काही अर्जाची स्थिती आहे ते सुद्धा तुम्हाला इथून चेक करता येणार आहे. त्यानंतर प्रीमियम कॅल्क्युलेशन, तर आता रब्बीचा पीक विमा फॉर्म भरणे इथं सुरू झालेला आहे. ज्यांनी कोणी पीक विम्याचा फॉर्म भरायचा आहे तर अशांनी लवकरात लवकर तुम्ही भरून घ्या. तुमच्या जिल्ह्यात सुरू झाला का रब्बीचा पीक विमा कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.